आज आपण बनवणार आहे चविष्ट असे कोबीचे मंचुरियन. मंचुरियन बनवण्यासाठी आपण हा कोबी कापून घेतला आहे. त्यात टाकून घेऊया लाल तिखट, त्यात टाकून घेऊया आलं लसूण पेस्ट, काळं मिरं पावडर, प्रमाणानुसार मीठ, सोया सॉस टाकून घेऊया. ह्याच्यामुळे चवही छान येते आणि रंगही छान येतो. आता हे सगळं मिक्स करून घेऊया, मळून घेऊया सगळं. ह्याच्यात मीठ आपण टाकलं आहे कोबीमध्ये, त्यामुळे आपोआपच त्याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी टाकण्याची गरज नाही आहे. छान आपण मीठ मस्त मिक्स करून घेऊया. आता कोबीचं प्रमाण बघून आपण त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करणार आहोत. याच्यामध्ये जवळजवळ पाऊण वाटी कॉर्नफ्लॉवर आणि तेवढाच पाऊण वाटी मैदा हे टाकून घेऊया. समप्रमाणात टाकायचं आहे. कॉर्नफ्लॉवर टाकला आहे आणि हा मैदा. कोबीचं प्रमाण किती आहे ते बघून अर्धा वाटी पाऊण वाटी हे ठरवायचं आहे, पण समप्रमाणात टाकायचं. आणि छान आता मिक्स करून घेऊया. पाणी टाकायची आवश्यकता नाही, कारण कोबीमध्ये मीठ टाकल्यामुळे त्याला अंगचं पाणी सुटणार आहे, त्याच्यातच ते मळून होणार आहे. आता मी त्याच्यामध्ये हा कांद्याची पात आणि कांदीचा पाताचा कांदा हे दोन्ही थोडं प्रमाणात मिक्स करून घेते. बघू शकता तुम्ही, कोबीला मिठाचं पाणी सुटल्यामुळे तेवढ्याच प्रमाणात पाणी न टाकता हे आपण मळून घेतलं आहे. जर आपल्याला वाटलं का थोडं पातळ वाटतंय तर अजून एक एक चमचा आपण एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्याच प्रमाणात एक चमचा मैदा असं परत थोडं थोडं टाकून घेऊया. मला आता ते थोडं टाकण्याची गरज वाटते, त्यामुळे ते परत मी टाकून घेते. जर थोडं सैल झालं असेल तर अशा प्रकारे थोडं पीठ अजून टाकून ते मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण पीठ मळून घेतलं आहे. आता आपण त्याचे छान छोटे छोटे गोळे बांधून घेऊया. प्रथम आपण हाताला तेल लावून घेऊया आणि छोटे छोटे गोळे बांधून घेऊया. मी प्रथम हाताला तेल लावून घेते.
आणि छान छोटे छोटे गोळे बांधून घेऊया. बघू शकता, भाज्या टाकून व्हेज मंचुरियनसुद्धा तयार करू शकता किंवा नुसत्याच तुम्ही भजीसुद्धा तयार तळून घेऊ शकता. असे छोटे छोटे गोल तयार करून घ्यायचेत. पीठ हाताला चिकटायला नको. हे बघा, अशा प्रकारचे छान गोळे बांधून घ्यायचे. पीठ व्यवस्थित मिक्स करायचे की ते हाताला चिकटणार नाही या प्रमाणामध्ये तुम्ही त्याच्यात पीठ घालायचे. आपण गोळे बांधून घेतलेत. आता प्रथम तेल तापवून घ्यायचे. ते छान गरम झालं की मंद आचेवरती हे कोबी मंचुरियन तळून घ्यायचे. तेल छान तापलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये मंद आचेवरती हे कोबीचे मंचुरियन तयार केलेले गोळे तेलामध्ये मंद आचेवरती तळून घेऊया. सावकाश मंद आचेवरच ते तळायचे. जर गॅस फास्ट ठेवला तर ते आतून कच्चे राहतील, म्हणून त्याला मंद आचेवरच तळायचे, म्हणजे ते कुरकुरीत होतील. आता तळताना पहिले 2-3 मिनटं त्याला झारा लावायचा नाही आहे. 2 ते 3 मिनटं ते असेच तळायचे आणि त्यानंतर त्याला थोडेसे मोकळे असे होतील त्यावेळेला त्याला झाऱ्याने हळूहळू हलवायचं आहे, तोपर्यंत त्याला हलवायचं नाही. आता आपण बघू शकता थोडे ते गोळे असे मोकळे झालेत आणि थोडे असे फुलल्यासारखे वाटत आहेत. आता आपण झाऱ्याने ते हळूहळू थोडेसे हळूहळू आपण इकडे तिकडे असे करून घेऊया. अगदी सावकाश हलवायचे आहेत आणि पुन्हा 2-3 मिनटं त्याला मंद आचेवरती फ्राय करून घेऊया. घाई अजिबात करायची नाही आहे. छान कुरकुरीत होऊ द्यायचे आहेत हळूहळू मंद आचेवर. गॅस मोठा अजिबात ठेवायचा नाही, मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, नाहीतर ते आतून कच्चे राहतात. तेव्हा आता आपण परत 2 ते 3 मिनटं त्याला असंच ठेवून नंतर परत हलवून घेऊया. बघू शकतात छान मस्त फ्राय झालेत.
आता आपण हे काढून घेतलेत. आता परत दुसरे टाकून घेऊया. परत दुसरे आपण कोबीचे मंचुरियन फ्राय करायला टाकलेत. तेव्हा आता परत हे मंद आचेवरती आपण फ्राय करून घेऊया. 2-3 मिनिटांनी ते आपण झाऱ्याने इकडून तिकडे करून घेऊया. तोपर्यंत तसेच राहू देऊया, लगेच करायचे नाही. जवळजवळ 6 ते 7 मिनटं फ्राय करायला लागतात.
अशा प्रकारे आपण सर्व कोबीचे मंचुरियन तळून घेतले आहेत. आता आपण ग्रेव्ही तयार करण्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. प्रथम तेलात आपण पातीचा कांदा टाकून घेतला. आलं त्याच्यात पण आहे, थोडं थोडंच टाकून. आता थोडं आलं लसूण टाकून घेऊया. मिरपूड टाकून घेतली आहे. सिमला मिरची आणि गाजर आहे. Red chilli sauce आणि आता हा सोया सॉस. हे चवीनुसार मीठ, आपण मगाशी मीठ टाकलंच आहे मंचुरियन करताना. आता छान परतून घेऊया. 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिसळून घेतलं आहे, ते टाकून घेऊया. आता हे छान मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर मस्त शिजेपर्यंत त्याला जवळजवळ 5 मिनटं शिजू देऊया, म्हणजे त्याला छान रंग येईल. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर ते मस्त शिजू द्यायचं 5 मिनटं, त्याचा रंग आपोआप बदलतो. आता मस्त शिजलं आहे, ग्रेव्ही तयार झाली आहे. आता आपल्याला जास्त ड्रायही करायचं नाही आणि जास्त लिक्विडही करायचं नाही, त्यामुळे एवढी ग्रेव्ही आहे ती योग्य प्रमाणात तयार झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तयार झालेले मंचुरियन टाकून घेऊया. हे आपले कोबीचे फ्राय केलेले मंचुरियन तयार आहेत, ते आता आपण ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. हे मंचुरियन आपण ग्रेव्हीमध्ये आता टाकून घेऊया. आता छान ग्रेव्हीमध्ये ते मिक्स करून घेऊया. ड्राय कोबी मंचुरियन चटपटीत, वरून थोडी कांद्याची पात टाकून घेऊया.
अगदी बाहेर गाड्यावर मिळतात तसे चटपटीत कोबीचे मंचुरियन, ड्राय मंचुरीयन तयार झाले आहेत. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आहा, सुरेख चटपटीत छान, अगदी गाड्यावर उभं राहिल्यावर जसा वास येतो ना तसाच वास सुटलाय बघा. कोबीचं मंचुरियन तयार झालंय. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कोबीचे चटपटीत ड्राय मंचुरीयन.